जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो बहिणींनो. आजचे जे व्हिडिओ आहे आपले मोठे होत जाणार आहे खूप, तर त्याच्यामुळं आपण आहे ना दहा दहा बारा मिनिटाचे, नऊ मिनिटाचे असे व्हिडिओ करून टाकणार आहे. तर तुम्ही माझे सर्व व्हिडिओ बघत राहा. मी सर्व भागामध्ये पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग असं करून टाकणार आहे. टप्प्याटप्प्याने असे चार पाच व्हिडिओ सोडणार आहे. तर आता व्हिडिओ जे आहेत ना माझ्या रस्त्याने खूप मोठे मोठे होत राहिले, तर सर्व आपले मित्र लोक काय एवढे मोठे व्हिडिओ बघत नाही, बोर होऊन जातात. आपल्या व्हिडिओमध्ये काय एवढं नॅशनल गोष्ट नसतात ना, एकदम छान छान एवढे तुम्हाला जसं पाहिजे तसे ते पण आपण करूया. पण तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण हँड करून बघत राहा, शेवट करून बघत राहा, सर्व व्हिडिओ बघा तुम्ही. मी आजचे पण व्हिडिओ टाकणार आहे. त्यामध्ये मला काल खूप उशीर झाला होता, तर तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण हँड करून बघत राहा. तर चला मग आपण व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. तर भावांनो बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला आता पुढची रूट दाखवणार आहे, तर बघत राहा भावांनो बहिणींनो तुम्ही. आता पुढचं रूट आहे ना आपला अजून बाकी आहे, आपल्याला अजून पुढे अजून लांब जायचं आहे. तर माझ्यासोबत तुम्ही आहे ना पूर्ण हँड करून व्हिडिओ बघत राहा. तर चला मग आता निघूया आपण. मी आता आलतो इकडं पार्कमध्ये आलतो, तुम्हाला दाखवतो त्या पार्कचं नाव सुद्धा दाखवतो मी. बाहेर निघतो जरा. हे बघा, तर आता आपल्याला इकडं असं याच आहे आणि या रूटने आता आपल्याला डायरेक्ट जायचं कुठं, कल्याणला. तर आपली गाडी उभारलेली इकडं. चला मग आपण आता पुढं जाऊया, चला. तर भावांनो आता आपण आलो खंडाळ्यामध्ये. खंडाळ्यामधला बघा तुम्हाला दाखवतो मस्त झरणा असला पडायला लागला ना आता बदा बदा पाणीचा भाव तर बघा कसला एकदम खतरनाक दिसतो. दाखवतो तुम्हाला अजून. आता काय इथं गव्हर्नमेंटने वाटतं सगळं पट्ट्या लावलेल्या आहेत तिथे. माणसं काय करायचे, खाली उतरून जाऊन फोटो काढायचे ना, तर जीवाला कोणाच्या पण एक म्हणजे भीतीचं कारण होतं, म्हणून त्या लोकांनी काय केलं, पुन्हा असं ना जाया बसवल्यात का, म्हणजे याच्या पलीकडे कोण जायला नको फोटो बिटो सेल्फी काढायला. आता पुढून तुम्हाला हे ना एक नजारा दाखवतो, खूप भारी येते बघा तुम्ही. तर झरणा बघा भावांनो, असलं खतरनाक पाणी पडते बघा. यो रे बापा बापा, हे बघा आपला कुठपर्यंत बघा झूम होतोय बघा. ये थांबा थोडस, या बघा पाण्याचा भाऊ बघा, हे पाणी बघा कसलं पडते जोर का. अरे बाप रे बाबा, बघा खाली नदी परून चालले. आई शपथ, एकदम बघायला भारी आहे. आता बघा मी जरा त्याला लांब करतो जरा. ये बघा किती लांब आहे बघा ते.
तर आबा इथे ना आले ना, त्याच्यामुळं आपल्याला काय पुढचं एवढं काय दिसेना, धुंडकं धुंडटले दिसायला लागलंय. कोण झालं बघा लोक बघा, मागचं हे कसलं दिसतंय निसर्ग बघा, काय ती झाडं काय ते डोंगर, सर्व ओके एकदम. या बघा मागच्या बाजूला पूर्ण तिकडं तिथपर्यंत आहे ना पूर्ण पट्ट्या लावलेल्या आहेत लोकांनी. म्हणजे काय लोक काय करतात, खाली उतरतात आणि तिकडे जाऊन फोटो बिटो काढतात ना, एखाद्याचा कोणाचा पाय बी हे झाला काय झाला तर खाली डायरेक्ट. म्हणून थोडीशी काळजी घेतली आपल्या इकडनं सरकारने. बघा जाया मजबूत त्यांनी लावल्या एकदम मस्तपैकी. तर चला मग आता आपण निघूया आता, का म्हणजे आपल्याला खूप वेळ होतोय पुढे जायला. काही इकडनं अजून कल्याणला जायचं आता. अजून माकडं बिकडं नाही, माकडं बिकडं तर एवढे खूप असतात ना बाबा इकडं, सांगता येत नाही. अजून आपल्याला मागच्या बाजूला बघा तुम्ही हवे ते तर दाखवला, त्याच्यावर अजून एक खतरनाक नजारे दाखवतो तुम्हाला एकदम अजून भारी. याला पण सेल्फी पॉईंट म्हणतात एक. तर तुम्हाला अजून दुसरा नजारा दाखवतो, बघत राहा. तर बघा भावांनो, मुंबई पुणे बेंगलोर हायवे आपण झूम करून जरा बघूया पुढचं. एक नवीन ब्रिजचं काम चालू झालेलं आहे इकडं. हे समोरचे दोन ब्रिज बघत असचे ना तुम्ही, हे इकडे एक नवीन पुण्यासाठी आहे ना, आपल्या मुंबई पुण्यासाठी एक नवीन शॉर्टकट मध्ये हायवे बनायला लागलाय तिकडं. हे दोन मोठे दोन प्लेअर दिसतात का, मी झूम करून दाखवतोय तुम्हाला. हे इथं काम चालू झालेलं आहे, भुईर मार्ग डायरेक्ट. या बघा आता आपल्याला या साईडला खाली जायचं आहे, इकडे जाऊन वापस शूट करायचं आपल्याला. जेवढं झूम करून दाखवले ना मी. तर भावांनो बनून राहा सोबत तुम्ही, तुम्हाला अजून पुढचे अजून रूट दाखवायचे राहिलेले आहेत तुम्हाला. अजून पाऊस चालू व्हायला लागला, चालू झालेला आहे. तर आता आपण निघूया, अजून पुढचे रूट आपल्याला बघायचे आहेत. लोक मस्त एन्जॉय करायला आल्यात, आपल्याला काय, आपल्याला कुठे एन्जॉय करायला भेटतो, आपल्याला हे असं येण्या जाण्यामध्येच आपला एन्जॉय म्हणा ना. वरच्या बाजूला होतं, आता खालच्या बाजूला आले. तुम्हाला झूम करून दाखवलेलं होतं मी वरच्या बाजूचं ना का ते सेल्फी पॉईंट ते काढायला ते तिकडं होतं. तर आता आपण डायरेक्ट तुम्हाला वरच्या बाजूचं दाखवायचं, तर आपण वरतून नाही का शूट करत होतो तिकडचा व्ह्यू दाखव. भावांनो तुम्हाला आता झूम करून दाखवतो मगाशी आपण कुठल्या पॉईंटवर उभारलेलं. या बघा, हे जे असं लाईनीन तुम्हाला पांढरा पांढरा एकदम पट्टा दिसतो का आडवा, हे सर्वजण आपण मगाशी तिकडनं शूट करत होतो. तर आपण आता आलो खालच्या बाजूला.
खालून तुम्हाला दाखवतो मी खालची बाजूची बघा, एक्सप्रेस हायवे, पुणे एक्सप्रेस. माकडं बघणार का दादा? मी तर लांबूनच दाखवतो. मा अंगा बिंगावर येतात माकडं. हे बघा आलाच बाबा, बघा ए माकड, हे बघा. नाहीतर काय माकडं इथे ना अंगावर उड्या मारायला डायरेक्ट, काय सांगता येत नाही माकडं लोकांचं. एक दिवस असंच मी गाडी घेऊन थांबलेलो, उन्हाळ्याचा टाइम होता, त्यांना लागलेली होती ताण. एक माकड डायरेक्ट आला आणि डायरेक्ट माझ्या आईनं बाटलीच उचलून घेतली त्याने त्याच्यातून. मला आता चावतोय बोललो मी त्याला, बाटलीचं ढाकण उघडून द्यायला तो म्हणजे पाणी प्यासाठी, पण त्यानं काय केले अंगावर डायरेक्ट असं ना अंगावर झापच खाल्ली. मी तर लांबच पळालो डायरेक्ट तिकडनं त्याच्यापासून. तर आता आपण तुम्हाला खोपोलीचा खालचा नजारा दाखवूया. तुम्ही खालचं त्या साईडला आपल्याला जायचं आहे, पलीकडं रोड क्रॉस करून तिकडे जातो मी. खोपोली गाव आहे सर्व, हे बघा. तर आपल्याला जायचं डायरेक्ट आता सरळ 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 जायचं आहे. बघा हे खोपोलीचं रेल्वे स्टेशन आहे. तर भावांनो तुम्हाला जे सरळ पटरीचा मार्ग दिसतो का, एक मिनिट, पटरीचा मार्ग दिसतो का तुम्हाला एकदम सरळ? बघा ते कॅमेरा जरा हलतोय, एक मिनिट. बघा हे सरळ रस्ता जातोय ना, हे आपली रेल्वे खोपोली स्टेशन आहे तिकडं. आता आपल्याला थोडस डोंगर, आपल्याला पाक तिकडं खाली जायचं आहे. खाली म्हणजे काय हे या साईडला नाही, इकडं सरळ जायचं आहे आणि कल्याण आपल्याला पडणार आहे त्या साईडला. या साईडला आहे ना कल्याण, या साईडला येते. त्यामध्ये ते आपल्याला इकडं सरळ रस्ता दाखवतो मला, तिकडं असं गोल फिरून ते जायचं. अजून खूप लांब आहे, खूप म्हणजे मला तर वाट अजून एक नव्वद किलोमीटर भर आहे ते वाटतं, नव्वद पंच्याऐंशी किलोमीटर आहे अजून इकडं लोणावळ्यावरून. तर चला आता आपण जाऊया, आता घाटाचे खालचे रस्ते बघत राहूया. चला मग, माकडं त्यांनी यायला लागल्यात, तिथं काय खायला नाही घेतलं, दुकानं त्यांनी बंद आहे कुठली कुठली, पाऊस आहे ना जास्ती. ते आता थोड्या टायमाने काय होते, संध्याकाळची शिवाल्या धुतो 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 एकदम म्हणजे पांढरं पांढरं आबाळ खाली आल्याने होतं, एवढं येऊन जाते इकडं.
चला आता आपण निघूया, रोड क्रॉस करूया, नाही तर गाड्या येतात रपारप. मी हट्टुमनी म्हणजे रविवारी का नाही निघलो, खूप एवढी ट्रॅफिक असताना एक दिवस आता अडकून बसलेलो होतो ट्रॅफिकमध्ये मी. मग दुसऱ्यांदा मी तर काय केलं, टू व्हीलर आणली म्हणून साईड साईडून निघून गेलो. नाहीतर जे लोणावळ्याचं टोल नाका आहे तिकडं ते हे सेल्फी पॉईंट करून एवढा खाली येऊ येतोय ना मी इथपर्यंत, पूर्ण गाड्या फोर व्हीलर मोठ्या मोठ्या गाड्या त्यांना अडकून बसलेलो होतं ते इकडे. तर चला मग आता आपण पुढे बघूया. सांगितलेलं का मी तुम्हाला रूट दाखवणार आहे, काय पुण्यावरून जसं आपण येतो पिंपरीवरून ते तर किती भाऊ लोक तर आहे ना, काय ही ही जे हीच ती जागा आहे का तिथं माणसं आहे ना विसरपट्टी होऊन जाते लोकांची. तर हे मागचा जो रोड, या रोडवरून याचा आहे आपल्याला. या रोडवर आल्याच्या नंतर ते एक रस्ता जातो बघा खालच्या बाजूला जातो, एक्सप्रेसला जातो, आणि दुसरा जो रस्ता आहे यो खोपोलीला जातो. या कमानाच्या खालून गाड्या आपल्या जाता येतात. खाली फक्त मोठ्या गाड्या नाही जाऊ शकत, का म्हणजे तिकडे मोठ्या आडवी पट्टी लावलेल्या आहेत ते लोखंडाचं, त्याच्यातून फक्त छोट्या गाड्यात जाऊ शकतात इकडं. तर आपल्याला या रूटपासून खालून सरळ जायचं, खालच्या रोडनी खोपोलीला जायचं. खोपोलीवरून सरळ सरळ मग दोन मला रस्ते भेटतील, एक बदलापूरला बदलापूरला जायला आणि दुसरा एक पनवेलवरून. तर आता मी पुढे गेल्यावर बघणार का कुठल्या रूटने मला जायचं आहे म्हणून. तर भावांनो हे रस्ता तुम्हाला एकदा मी नीट दाखवतोय, वापस बघा. सरळ सरळ आल्याच्या नंतर इकडं तर डायरेक्ट आपल्याला राईट साईडला टर्न नाही मारायचं. हे खालच्या बाजूला जे चाललेत ना हे एक्सप्रेस रस्ता आहे, आपल्याला जायचं या रस्त्याने, या मार्गाने जायचं आपल्याला खालच्या या साईडच्या या रस्त्याने. फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर, थ्री व्हीलर सर्व गाड्या इकडे जाऊ शकतात. फक्त मोठ्या मोठ्या गाड्यांना जायला इकडं बंदी आहे. अगं हे असे पट्ट्या लावल्यात त्या आपल्याला जाता येत नाही मोठ्या गाड्यांना, फक्त छोट्या गाड्या इकडे जाऊ शकतात. तर चला बघत राहा भावांनो, आपण आता जाऊया डायरेक्ट खालच्या बाजूला. तर भावांनो आता श्री आपल्याला खोपोलीची पण व्हिडिओ बघायचे आहे, खोपोलीच्या खाली जायचं आहे. त्याच्या पुढे आपल्याला मग ते फिल्म सिटीचं पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. कर्जत फाट्यावर आहे ना, कर्जत फाटा जे पनवेल साईडून आपल्याला रोड जातो ना, कर्जत फाट्याच्या इकडनं आपल्याला राईट घ्यायचा. राईट घेऊन एक दोनशे पाचशे मीटरच्या अंतरावरच आहे ना फिल्म सिटी आहे तिथे. तर पिक्चराची शूटिंग बिटिंग पण होतात तिथं, सिरियलचे जे त्याचे, मग तिकडचे पण व्हिडिओ दाखवायचे आहेत आपल्याला. तर पुढच्या भागामध्ये, चौथ्या भागामध्ये तुम्ही नक्की बघा. हा माझे व्हिडिओ जे आहे ना असे माझे चार पाच तासाचे झालेले आहेत. तर आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, दहा मिनटाचे, पंधरा मिनटाचे, तेरा मिनटाचे असे असे करून टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर आपण व्हिडिओ आता काय करूया, इथेच थांबूया. ते काय आलं मला त्याच्यामध्ये तिकडं पावसाचा जोर जे असा झाला, पाऊस जे चालू झालं तिकडनं, अरे बाबा सांगायला नको. मग मला काय जास्ती कल्याणमध्ये कुठं फिरता फिरता नाही आलं, तर त्याच्यामुळे मी जास्ती तिकडचं काही काढलं नाही. कारण पावसामध्ये कुठं फिरायचं, एक तर माझ्याकडे टू व्हीलर पण नव्हती. टू व्हीलर असतं तर मग मी काय केलं असतं, गेला असतो. रिक्षावर होतो ना मी त्याच्यामध्ये. तर कसं आपली रिक्षा होती ना, रिक्षामध्ये आपल्याला काय जास्त मग इकडे तिकडे पार्किंगची तिकडे मग कुठं लावायची कुठं नाही. टू व्हीलर कसे मित्रांनो कुठेही पण आपल्याला गल्लीबोळ्यातून काढता येते इकडे.
तर त्याच्यामुळं मी काय केलं, टू व्हीलर तर नव्हती नेली, ते पाऊस पण होता आणि मला कसं फॅमिलीला आणत होतं ना, त्याच्यामुळे मी काय केलं, पहिलं रिक्षा घेऊन जावं, आरामशी जावं, आरामशी येऊ. मग तसंच येता येता कसं काय केलं, माझी कामं होती थोडी दोन तीन, ते पण करत करत आलो. तर भावांनो, आता आपण व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ जे आहे खूप मोठे होत चालले आहेत. आपल्याला आजचे मला आत्ता वाटतं आत्ताचे जे व्हिडिओ आपल्या तेरा मिनटाचा होणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांमध्ये शेअर नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असचे ना तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असचे ना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, का माझे येणारे व्हिडिओ आहे ना ते तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पहिले दिसत आहेत. ते व्हिडिओ इथेच थांबवतो भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.